शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा पाऊस सुरू होणार, महाराष्ट्राला नवीन चक्रीवादळ धडकणार. जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. सध्या आता भारतामध्ये पावसाचा जोर तीव्र होणार असून मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळू शकते. यामध्ये महाराष्ट्राची काय अपडेट असणार ते पण आता आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवरती टाका, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब केले की महत्त्वाच्या पावसासंदर्भातील अपडेट सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर पुन्हा एकदा चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील बारा तासांमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच पुढील चोवीस तासांचा विचार केला तर पावसाची तीव्रता वाढणार आहे. पुढील दोन दिवसांमध्ये अजून तीव्रता वाढून चक्रीवादळासाठी अनुकूल वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. या चक्रीवादळामुळे मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळू शकतो. याचा विशेष प्रभाव जर पाहायला गेला तर हे चक्रीवादळ सव्वीस सत्तावीस तारखेच्या आसपास तीव्र अशा प्रकारचे तयार होऊ शकते. हे चक्रीवादळ अठ्ठावीस तारखेच्या आसपास दक्षिण भारताच्या भागांमध्ये तीव्र स्वरूपामध्ये पावसाची हजेरी लावणार आहे. तसेच या चक्रीवादळामुळे राज्यातील काही भागात पाऊस पाहायला मिळू शकतो. हा पाऊस मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा राज्यात पाहायला मिळेल. यामध्ये पाहायला गेलं तर रत्नागिरी, सांगली, कोल्हापूरचा काही भाग, साताऱ्याचा काही परिसर तसेच सोलापूरच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.